महापालिका पदाधिकाऱ्यांचा समावेश असलेले 16 डिजिटल बोर्ड उपायुक्त स्मृती पाटील यांनी काढून टाकलेत. मिरज शहरातील गल्लीबोळात शुभेच्छा देणारे व उत्सवाचे डिजिटल बोर्ड लावण्यात आलेत. या बोर्डांवर परवानगी अथवा टोकन नंबर नाहीत. अशा डिजिटल बोर्ड लावून शहराचं विद्रुपीकरण सुरू आहे. महापालिका मालमत्ता विभाग मात्र बघ्याची भूमिका घेत आहे. आज शहर विद्रुपीकरण विरोधी समिती सदस्य मोहन वाटवे यांनी उपायुक्त स्मृती पाटील यांची भेट घेऊन शहरातील अनधिकृत डिजिटल बोर्ड व कारवाई करण्याची मागणी केली.
प्रमुख मिरजेत कधीच नसतात आणि या मालमत्ता किंवा हा डिजिटलचा जो विषय आहे तो सांगलीच्या उपायुक्तांच्याकडे असल्यामुळे मिरजेच्या उपायुक्त त्याकडे लक्ष देण्यास अनुत्सुक असतात, परंतु त्यामुळे मिरजेचं विद्रुपीकरण व्हायला लागले. गेल्या 2 वर्षामध्ये विद्रुपीकरण विरोधी जी समिती आहे, जी गठन केली आहे, त्याचा मी सदस्य आहे, परंतु आजपर्यंत त्याची एकही बैठक झालेली नाही. आणि ह्या अशा जे फलक लागतायत विनापरवाना, त्यामध्ये बहुतांशी राजकीय नेत्यांचा, नगरसेवकांचा समावेश आहे, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यास टाळाटाळ केली जाते आहे.
मिरज शहरामध्ये जे अनधिकृतरित्या म्हणजे परवानगी न घेता जे डिजिटल्स होते ते सर्व काढण्याबाबतची कारवाई महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलेली आहे आणि जवळजवळ 12 ते 15 असे डिजिटल बोर्ड्स काढण्यात आलेले आहेत. यापुढेही वेळोवेळी तशी कारवाई महानगरपालिकेतर्फे राबवण्यात येईल.
शहरात विनापरवाना डिजिटल लावणाऱ्या बोर्डांवरती अशीच कारवाई सुरू राहणार असल्याचंही उपायुक्त स्मृती पाटील यांनी स्पष्ट केलं.